Hi hello good evening, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मी आता मस्तपैकी रेडी झाले. आम्ही सगळे ना चाललो आहे तळ्यातल्या भैरवनाथाला. तर आज आहे ना चंदा मावशीचा म्हणजे माझ्या मावस सासूबाई त्यांचा आज बड्डे आहे. तर मग तिकडे सेलिब्रेट करणार आहे आम्ही. आणि ताई ते सगळे पण आले घरामध्ये, प्रियंका, अरुणाताई, सुवर्णाताई, पूजा सर्व आले. ते मोठ्या गाडीत जाणार आहे आणि जयाताई, मी आणि प्रियंका आम्ही तिघी गाडीवर जाणार आहे. तर चला निघतोय आता आम्ही. सगळे आले, निघा पटापटा.
आवर बांधला पटक्या.
चला फोटो काढायचे, आवरा. बाय बाय अंशू चालू. खूप सुंदर मिस्टर तर आज खूपच टकाटक रेडी झाले हो.
आज ढगा डोंगराला जायचं आपल्याला. हो, आज डोंगरावर जायचं आपल्याला, डोंगरावर.
हा कुठं बोर्ड बीट. हा भाऊ पण रेडी झाले.
चला पटक्यान.
भाऊंना पण टाका डोंगराला का?
ए चला टाइमपास.
हा चला टाइम.
ए तिकडे आरबी लावलं गेट बीट.
हो मी स्कूटीवर येणार आहे ना, मग मी येते ना बरोबर.
आई तू, दीदी आणि बाई एका गाडीवर या.
ठीक आहे, ओके.
ए दीदी, दीदी
आई तुमचं म्हणणं काय आहे? ताईंचा ड्रेस छान आहे. ताई तयारी करून आलत्या. छान दिसतोय तुम्हाला, छान आहे नका बदलू. मी माझा कॉलच आलेला नाहीये, या पूजाने फसवलंय तुम्हाला.
चला लवकर. अरे चला ना मला.
पूजाला चला चला बसा, लय गोंधळ झालाय. जायच्या अगोदरच आपला एवढा गोंधळ राहतो.
चल दीदी, चल तू.
आम्ही तिघे येतोय ना गाडीवर.
नको नको, तिघे नको, दोघी या. बस बाळा.
हे शिवचे बाप्पा, कॉन्फिडन्स नाही आहे तुम्हाला.
हा बस. चला बसा. अन, येऊ का? रस्ता माहिती आहे ना?
नाही नाही, मॅप टाका, मॅप लोकेशन दिली ना. गाडी टाकली आहे, उतरल्यावर सापडल. अहो पुढं आहे, पुढं तुमच्या मम्मी.
चप्पल टाकली मधी. हा.
हा प्रियंका आणि मी ना मस्त आता बाजारामधून चाललो होतो गाडीवरती, दोघीच होतो आम्ही. तर मस्त चाललो होतो, बाजारामधूनच जावं लागतं तिकडनं.
मामी हळूहळू चालवा, रस्ते खूपच खराब आहे.
हा ना, खूप खराब रस्ते पावसामुळे.
पावसामुळे इकडे जास्त पाऊस होत असेल है ना, रस्ते कशी पण पहा ना क्लायमेट काही छान झाले.
हम्म पाऊस खूप असतात. लवकर जायचं होतं आम्हाला, काय उशीर झाला.
पण पापडांनी थोडा घोळ केला.
आम्ही पापड्या लाटीत होतो,
संध्या मावशीला पण उशीर लागला ना हो.
आपलं आवरलं होतं, त्यांना मावशीच नाही आली.
हा
सगळ्यांनी ड्रेस घालायचे प्लॅन केले होते, पण मी काही ड्रेस घातला नाही, त्यामुळे मग कोणीच घातले नाही. आणि ताईंना पहिले कॉल करून सांगितलं होतं की ड्रेस घालणार आहे आणि नंतर मग कोणीच घातले नाही, त्या ड्रेस घालून आल्या होत्या, त्यामुळे मग त्यांनी काही चेंज केलं नाही. म्हटलं चला तुम्हाला छान दिसतोय ड्रेस. मग आम्ही सगळे निघालो होतो आत्ता. तर आम्ही दोघी ना पुढे पोहोचलो होतो, गाडीवर चाललो होतो ना, तर प्रियंका शूट घेत होत्या. आणि इकडे ना पूर्ण छान असं वातावरण वाटतंय ना, तर जातानाच एवढं छान वातावरण वाटत होतं. फोर व्हीलरवाले मागे राहिले, टू व्हीलरवाले पुढे आले, तर आम्ही पोहोचलोय, पण अजून ते काही आले नाही.
हा ना, फोर व्हीलर वाले आपण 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 किती स्लो आलो मग आम्ही, तरी रस्ता खराब होता म्हणून.
गा हा ना, भरपूर स्लो आलोय तरी पण नाही ना.
बाबांची गाडी पण नाही दिसत ते वाटतं ना.
तर चंदा मावशीन ते आले सगळे, पण आता आम्ही दर्शन घेतो आणि मग जातो तिकडे. चला. आमच्या इकडे नाही याला तळ्यातला भैरवनाथ मंदिर असं म्हणतात. तर इकडे खूप मोठं काम चालू आहे, भव्य अशी मंदिराची बांधणी चालू आहे. तर तुम्ही बघू शकता खूप दिवसांपासून हे काम चालू आहे. जवळजवळ आहे ना याला सात ते आठ महिने झाले, तर तसं हे काम चालू आहे. तर इकडे होम वगैरे केलेला होता आणि खाली मंदिर आहे. तर गाभारा पण खूप मोठा आहे आता नवीन, तर त्याचं बांधकाम चालू आहे. आणि हे जुनं मंदिर होतं, तर ते मंदिर तसंच ठेवलेलं आहे, ते काही अजून पाडलेलं नाही आहे, कारण की नवीन मंदिर होईपर्यंत जुनं मंदिर तसंच राहील. ज्यावेळेस मंदिराचा पूर्ण कळस होईल ना त्यावेळेसच जुनं मंदिर काढतील. तर देव बघा ना किती सुंदर वाटते ना देवाची मूर्त वगैरे, तर दर्शन करून खूप छान वाटलं. तर स्त्री आहे ना भैरवनाथांच्या मंदिरात आहे ना गाभाऱ्यामध्ये जाते नाही, स्त्रियांना प्रवेश नसतो. तर ही बॅक साईड आहे. तर इकडे ना सभागृह बनवलेलं आहे, काही छोटा मोठा कार्यक्रम असला की तिकडे साजरा होतो. आणि आत्ता आले होते सगळी फॅमिली आमची, आईन ते सगळे दर्शन घेण्यासाठी आता खाली गेलेले होते. त्यांनी येताना आहे ना प्रसाद नारळ सगळं आणलेलं होतं. तर आता मिस्टर पूजा करताय मधी, कारण की स्त्रियामध्ये जाते नाही, तर मिस्टरच पूजा वगैरे करत होते मध्ये जाऊन. नवीन बांधकाम असल्यामुळे ना मंदिरामध्ये एकदम गारवा आणि थंड वाटत होतं. तर मंदिर झाल्यानंतर अजून छान होईल, खूप भव्य अशी मंदिर होईल हे. तर मिस्टर आरुष आणि शिव तिघे पण मंदिरामध्ये पूजेसाठी गेले होते. मिस्टर आहे ना शिवला आणि आरुषला सांगत होती का पूजा कशी करायची, ते फुलं वगैरे व्हायला सांगत होते त्यांना पण. तर आधी त्यांनी पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर मग मुलांकडे फुले वगैरे वाहन व्हायला दिली. आमच्या सिन्नरमध्ये ना तळ्यातला भैरवनाथ हे ना पर्यटन निसर्गरम्य पर्यटन स्थळ म्हणून ओळखतात, कारण की इकडे खूप छान वातावरण असतं आणि शनिवार रविवार सुट्टी असली की इकडे ना खूप गर्दी असते.
हो, असं दग
पण आम्ही काही शनिवार रविवार गेलो नव्हतो, मध्येच गेलो होतो, तर त्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती.
द्या इकडं.
नाही तर शनिवार रविवार सगळ्यांना सुट्टी असते, मुलांना पण, त्यामुळे ना पालक मुलांना खेळण्यासाठी घेऊन येतात, कारण की आता सिटीमध्ये जास्त जागा राहिलेल्या नाही आहे ना, त्यामुळे अशा ठिकाणी आणलं की छान वाटतं मुलांना पण खेळायला.
जरा Archana पाणी ते बरं ना आज मला
तर खूप छान वातावरण आहे, तुम्ही बघू शकता किती छान आहे डोंगर वगैरे, हिरवेगार मस्त डोंगर दिसतंय. चंदा मावशीन ते आलेले होते ना, तर ते तिकडे समोर तुम्हाला व्हाईट गाडी दिसते का, तर तिकडे बसलेले होते. तिकडेच स्वयंपाक वगैरे त्यांनी मसाले भाते ना घरूनच करून आणलेला होता, फक्त गरम गरम पावडे तळायचे होते.
माझं काय आवरेल होतं यांचं विचार, यांचं आवरेल नव्हतं.
पिल्लूला मस्त इकडे झोळीची सोय वगैरे केली आहे, छान.
तू चप्पल का नाही घातली? अरे पण चप्पल काय
मागे
चंदा मावशी आज मोठा सेलिब्रिटी.
अण्णा तिकडे उभे राहा. त्या अण्णांना घ्या मध्ये.
ताईने दिवा डायरेक्ट हातात धरलेला आहे, हातात भिजू नये म्हणून, हवा लागू नये म्हणून. दिवा पण असा असा फिरवला आता.
नवीन पद्धत काहीतरी.
आले सर्व. हा ए आता वावाला पटपटा.
पेढे बिडे तिला घालू नका, पावडे खायचे तिला, पेढे इकडे घ्या.
बस पटकन वावा, पटापट वावाला.
मम्मी तिला खाली ठेव ना.
पाच जणांनी वावळा, बाकी त्यांनी केक खाऊ घाला.
मी जाऊ
मोठा मोठा चव दे ना.
उतरव तिला खाली.
राहिला ग दिवा तीन तीन वाती.
इकडे.
आमच्या फॅमिलीत ना पहिल्यांदाच असा कोणाचा तरी बड्डे छान सेलिब्रेट झाला आहे नाही का, निसर्गरम्य वातावरण आणि त्यात बड्डे सेलिब्रेट करण्याचा काही वेगळाच आनंद असतो. तर खूप छान वाटत होतं, फोटो पण छान येत होते, मस्त वाटत होतं, सगळे खूप हॅप्पी होते. तर इकडे ना सगळेजण चंदा
जगदंबेला जगदंबेची आरती घ्या.
अंगात काय आरती घेऊन टाका एक.
करता दुःख हरता. हा जय चंदाबाई की जय.
आता सर्व मागे उभे राहा.
आणि वेगळा बड्डे आहे काहीतरी.
किती भारी नजारा वाटतोय.
झाले वावळून बाजूला. कोण राहिलं?
हे घे ना फोटो.
मन अक्का वावाळच पाहिजे असं काही आग्रह नाही. झाला. ए
डॉक्टर येणार होता तिचा.
बाजूला राहणार उभ्या.
हे झालं का?
भारता मावशी का बरं आली?
गेले. पलीला तू वावाळ ग.
कोण राहिले अजून ओवाळायचं? सगळे झाले का?
काय राहिलं आणायचं?
<laughs>
To you, happy birthday to you, happy birthday dear मावशी, हॅपी बर्थडे टू you.
ए
मावशी म्हटलं असं तरी चाललं असं.
प्रत्येकाचं नवीन नवीन.
हे काय
प्रत्येकाचं वेगवेगळं. आता एक ज्याने बार बार हे
थांबा ग लहान पोर. अण्णा एकदाच घालायचं.
तुम जिओ हजारो साल हे हे आरज़ू.
अण्णा घेऊनच उभे राहते.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you.
अरे
दे इकडे.
मी पण होते बर का.
कसं होईल बा? ए बके कुठे?
आहे मी आहे मी आहे.
चाल ग आरचे.
घ्या ना.
हे कोणी
मामी नाही
धर ग
ए मला दे ना.
आवर.
ओ मामी दोन मिनिटं. मला दे मला.
बर्थडे गर्लला थोडं पाहिजे.
मसूर पुलाव होता इकडे. कॅडबरी संपली.
आपला दोघांचा एक फोटो काढ.
नाही अजिबात नाही आता.
कॅडबरी देता बाय.
पहिली अ भाऊ पहिली कॅडबरी आणि मग फोटो आहे.
ए कॅडबरी देता बाय.
आली तिने आमच्या घरी आली का पर्स
इकडे जाय तिकडे जाय पर्स घेऊन जायचं.
मोबाईल माझ्यात मोबाईल पैसे तुझ्या गोळ्या औषध नेऊन धरून ठेवीत जाय, म्हणजे तुला आठवण राहते.
तू त्या एनर्जीच्या गोळ्या घेते ना, त्या राहून द्यायचे त्याच्यात पातेले बितेले घासायला.
नाशिकला मग माझे काय गोळाच राहिला, माझं काय हेच राहिला.
आता सगळं त्याच्यात भरायचं मेकअपचं सामान
सगळं द्या ना जाणार सगळं मेकअप बिकअप सगळं ठेवा.
सगळं, गोळ्यांचं एका कप्प्यात, गोळ्यांचं एका कप्प्यात आणि मेकअपचं एका कप्प्यात. स्टार्ट. संध्या मावशी मम्मी, संध्या मावशी मम्मी.
मी नाही घेत मग कोणाचं नाव.
कोणाचं आहे? कोण जिंकलं?
दोघी सोबत.
आई गं बाई. डायरेक्ट पाणी झालं पोटात.
केक केक आणि पेढे हल्ले असतील.
मावशी कुरडयावाली मावशी
विनर विनर.
आता हे आता पळा. One two three start. One one two three start. One two three start.
अगं
दोन तीन. अर्चना मामी मम्मी.
आम्ही सगळ्यांनी ना मस्त रेस लावल्या होत्या, तर सगळ्यांमध्ये अरुणाताई जिंकत होत्या, तर खूप छान वाटत होतं. आणि नंतर आम्ही फोटोशूट पण केलं, तर छान असे फोटो पण काढले, रील पण बनवल्या. तर सगळ्यांचं इकडं रनिंगचं रेसचं काम चालू होतं. जपून
तीन म्हणल्यावर सोड, दोन दुसऱ्याला सुटा द्या. तीन राहिला पुढं.
सकाळी धुणं भांडे काम करायचंय, नको फ्रॅक्चर बिक्चर झाले ना तर महिनाभर घरात बसावं लागल.
सगळ्यात खतरनाक मा बहिणी.
नाही नाही नाही, डायरेक्ट केदारनाथला नॉन स्टॉप वर आहे. हा
बद्रीनाथ केदारनाथ नाही, तिने गोरखदाची खांद्यावर घेऊन
नको खांद्यावर एवढे.
त्याला आता आहे ना
पावडे खाऊ खाऊ.
तुलाच आवडतं पावडा.
हा पावडे कमी खा, जे हरले त्यांनी.
हे क्लायमेट पण
इकडे ना खूप छान वातावरण आहे आणि मिस्टरांचे माझे मस्त रील शूट चालू होती.
कभी बसना
ओ फिरा ना.
मैं अगर कहूँ तुम साथी कायनात में नहीं है.
त्याचं मस्त रील शूट चालू आहे, पण हवा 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 हवाई. आणि प्रियांकाचा नेचर फोटोशूट चालू आहे आणि साईचा निसर्गावर तर प्रेम सगळ्यांचंच आहे. एक के तुझको दिल को मेरे चैन. लय फोटोशूट झाला, पटापट निघा घरच्या रस्त्याला. आवरा पावडे वडे वडापाव पावडे काय खायचे का?
तिघींचा गाडा आमचा खायचे पण.
हाराशारी काय?
रेस लावली रेस लावली होती आम्ही, पण अरुणाताईंनी आम्हाला सगळ्यांना हरवलं, आमच्यापेक्षा मोठे असून सगळ्यांना. खो खो मध्ये ती पहिले एक्सपर्ट होती ना, त्याच्यामुळे याचा फायदा आज झालेला आहे.
केदारनाथ बद्रीनाथ सहज करू शकता त्या.
मध्ये जास्त चालत होती ती स्पॉट मध्ये, त्याच्यामुळे आता बद्रीनाथ शंभर टक्के करणार आहे. कॉन्फिडन्स आलाय तिला, मी करू शकते. चला सर्वांना चला आता भूक लागली आहे.
गरम गरम पावडे खायला.
पाहू पाहू पोट कमी आता कमी नाही झालं, पोटातला केक कमी झाला आता.
काय कमी झालं? मसूर पुलाव
उजेड आहे जोरात.
मन ग बोल ग. मसूर पुलाव केलेला आहे मावशीच्या बर्थडेला,
पप्पा, आपण गाडीची लाईट लावू पण जेवूच घालू सगळ्यांना.
त्यांना ते नंतर.
छान मस्त. सोनी सोनी अक्काने केलेला आहे बरं का.
सोनी मावशीने गेलाय का?
मावशी माझी बहीण,
हे काय बस
आमची मावशी ना, मग तुझी बहीण काय?
ताई इकडे.
अगं मी म्हंटले ना सोनी अक्का.
ए.
इकडे सगळे ताईंना तेच काम आहे रेग्युलरचं.
मस्त या गरम गरम पावडे खायला.
हा, कालच कल्याणी ताई म्हणत होत्या तिथं मला पावडे खायचे पण ताईच्या हातच्याच आवडते.
कालच गेली ती म्हणे काल मला पावडे खायचा होता पण मला ताईच्याच हातचा पावडा आवडतो.
हा, बस बस, राहू द्या, नंतर बसू आम्ही.
म्हटलं मग जा ताईकडं. दोन डब दोन पावडे डब्यात भरून तेवढं देऊ नये. अहो तिला मी काल म्हटलं ना, ती म्हणे पावडे तळायचे होते पण मला ताईच्याच हातचा आवडतो. म्हणे जाऊ दे ताई नाही येतो मग.
ए बाळा,
आता आमचे सगळ्यांचे गेम वगैरे खेळून झाले होते, फोटोशूट पण झालं होतं, रील पण झाले होते आणि आत्ता लागलो होतो कामाला. तर सगळेजण बसले होते जेवणासाठी ना. तर सगळ्यांना आहे ना ताई इकडे पावडे तळत आहे गरम गरम आणि मी ना वाढण्याचं काम करत होते. तर राणीताई, मोनीताई आम्ही सगळे पण वाढत होतो. मुलांना वगैरे बसून दिलं होतं, दादा ते सगळे पण बसलेले होते. तर मग कारण की अंधार पडला असताना तर इकडे ना थोडंसं जंगल टाईपच आहे, त्यामुळे मग पटापट आवरून घेतलं, तरी पण थोडासा उशीर झालाच होता. तर सगळे लहान मुलांना पण बसून दिलं आणि खूप सारा एन्जॉय केला आम्ही, कारण की फॅमिली म्हटली की एन्जॉय येतोच. तर अशा काही ठिकाणी आलं की खूप छान वाटतं आणि आमची सगळी फॅमिली खूप एन्जॉय करते.
चला, सगळे पावडेवाणी दिसताय.
ती वाढायचं काम करते, लगेच काढलं तुम्ही. सगळं इथं याला.
लय अंधार होईल आता.
जाऊ दे, फोटोचं काही नाही, आपण
मामी, त्याचा जीव चालला, एवढं नका दाबू.
झाला का उलटा?
हम्म.
म्हणले बघ.
चमचा द्या यांना, यांना लोणचं, कोशिंबीर, अजून काही. हा, भात आणू? ए, याच्यात भात दे ना अक्का.
इकडे ना सगळे आता मुलांचे वगैरे जेवण होत आले होते. मिस्टर, अरुणाताई, प्रियंका, पूजा, ऋतुताई, अमृता आणि संस्कृती सगळ्या बसलेल्या होत्या मस्त जेवण करण्यासाठी. तर कारण की उशीर झाला असताना मग सगळ्यांना पटपट बसून दिलं आणि त्यानंतर मी, संध्याताई, मोनीताई, सोनीताई आम्ही सगळे बसलो जेवण करण्यासाठी. आणि ताई, मामी, वैशू मावशी त्या तिघीजणींना बाकी होत्या जेवण करण्याच्या, तर आमच्यानंतर त्या बसल्या. करा करा ताई शेवट आहे. आज ताई पावडे ताईला बसलेला होता ना, म्हणून त्या शेवट जेवण करताय.
ताई, तू.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.